केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त आयोजनाच्या मार्फत ulhasnagar शहरच नव्हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये घर घर तिरंगा घर घर तिरंगा ही जी योजना राबवली जात आहे, ज्यामध्ये तिरंगाचं महत्त्व पटवण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आखले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून ulhasnagar महानगरपालिकेतर्फे आज इथे सिंधू भवनमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये ulhasnagar शहरातील अनेक शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षिका यांचा हा कार्यक्रम जो होता त्यामध्ये वेगवेगळे जे गाणे म्हणण्यात आले आणि देशभक्तीच्या वरती वेगवेगळे कार्यक्रम हे लाभवून राबवण्यात आले होते. सदर या कार्यक्रमाला ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त अजित शेख, अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, जमीर लेंगरेकर, शिक्षण विभागाच्या नीलम बोडारे आणि सोबतच उपायुक्त सुभाष जाधव इत्यादी असे अनेक अनेक महा ulhasnagar महानगरपालिकेचे अधिकारी इथे उपस्थित होते, ज्यामध्ये ulhasnagar शहरातील अनेक जे नागरिक होते, महिला पुरुष यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. ulhasnagar महानगरपालिका आयोजित या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ulhasnagar महानगरपालिकेच्या सचिव प्राजक्ता कुलकर्णी यांनी केले होते.
महाविद्यालय तसेच ulhasnagar महानगरपालिकेच्या शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानानं आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित इथे केला होता. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये छोटे छोटे बालक, महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच महापालिकेचे काही कर्मचारी, अधिकारी यांनी सुद्धा एक देशभक्तीपर गायन, नृत्य याची कला सादर करून देशभक्ती जागृत होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं इथं आपलं सादरीकरण केलेलं आहे.
मतलब काय म्हणतो?
अतिशय उत्कृष्टपणे अंगावर शहारे आणणारे हा कार्यक्रम आणि देशभक्तीपर गीतांचा व नृत्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला होता. आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी सर्व ulhasnagar महानगरपालिका पालिकावासियांना विनंती करतो की जसं तेरा तारीख ते पंधरा तारीख या दरम्यान प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लहरावा व पूर्ण सन्मानानं पंधरा तारखेला त्यांनी झेंडा उतरवून देशभक्तीचं जागृत करावं आणि कुठल्याही झेंड्याचा अवमान होणार नाही याची पण आपण दक्षता घ्यायची आहे. तेरा तारीख आजपासून परवा दिवशीपर्यंत या उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी महानगरपालिका वतीनं सर्व नागरिकांना मी आवाहन करतो.